ना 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 ना. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदवेकर आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असं मित्रांनो. तर मी आता असं आहे मित्रांनो आचऱ्यात, तर इले असे कलर कामसाठी घराच्या, का बघा इकडे पाठी आहे. तर इकडचं तुमका ब्लॉग बघू भेटत, पण त्याआधी भरपूर व्हिडिओ झाले होते मोबाईलमध्ये, म्हणजे मोबाईल क्लिअर करत होते, तर बरेच असे व्हिडिओ होते ते डिलीट करू चलो होते, ते डिलीट करत होते. नंतर ते डिलीट करत असताना दोन ब्लॉग मी बनवून ठेवले ते माझ्या लक्षातच नाही. म्हणजे एक मॅचीच्या मैदानाचो आमच्या, परत एक विहीर साफ केला होतो एक, असे दोन ब्लॉग बनवले ते माझ्या लक्षात नाही. त्या दिवशी ते डिलीट व्हिडिओ मारताना माझ्या लक्षात दिले की असंच बनवलेले. तर आता तुम्ही बघतालाच विहीर साफ करूचो ब्लॉग. आणि आता मी कामाक असे आचऱ्यात झाले दोन तिसरो दिवस आजचो मी अपडाऊन अपडाऊन करत आहे. तर मग तुमका इकडच्या कलर कामाचो पण उद्यापासून मी हो ब्लॉग इकडचो बनवीन, तो पण तुमका बघू भेटत. तर बघा आता चालू असलेलो ब्लॉग म्हणजे विहीर साफ करूचो ब्लॉग. छोटोसो लाईक कमेंट शेअर करा, चॅनलवरती नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. चला,
हा बोल.
भावेश होतो म्हणून सगळा झाला, विहीर साफ झालेली आहे, पाणी कमी झाला.
हा हा रॉकी दाखवलं ना.
वाडीचे हाल झाले आहेत पाण्याचे, वाईट वाटतंय. <laughs> कोण तर सकाळी येऊन पाणी सोडल्याने, पंप लावल्याने, आता बघूया थोडासा रोला पाणी. आता मधी ओढून खेचून त्याका मधी ठेवला, साईडचा रान पण काढूचा. इकडे पाईप सोडलेलो आहे बघा, आई ग मस्तपैकी माडांका झाडांका पाणी भेटला ती मस्तपैकी. <clears throat> चला दुपारी बघूया संध्याकाळी काय करतात, गाळ काढू तर लागता की काय माहिती. पाणी दे गो पिऊ.
तर चला जाऊया खाली, बघूया कसा काय होता, काढूक कसा जमता. आता झोपलेलं आहे, वाजले चार. भावी शिल्लो मगाशी घराकडे जाते. कोण असतला भावीच्या नेहमीच असतला, दोघं जण असते. माका खाली उतरायला लागतला, बाकी काय. चला साफ करूया. अय्ये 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 जाऊ नको, अय्ये अय्ये. हा
रॉलेट किंग मोडले.
माहिती आहे.
ए रे.
येऊ. चला पाणी मजबूत सोडलं नाही ना पाणी.
का
घरी असतले सरसर सरसर राहून.
हुसेननी बेळा गेले नाही खाली, बेळ्यात पाणी येता.
लागला नव्हता, जर लागला ना.
कोणी गेला रे भूषण? माका गेला भूषणनी बेळा गेला.
बेळ्यात नाही येतं पाणी.
असं धरून राहून ना. इकडे कर गो, कान दाखव ना मूर्खा. माझ्या हात
काय करतो बाई आता?
कानात घालता रे त्याच्या.
बा बा
काम जरा गेला नाही हा. तो चालूच नाही ना.
ये मेला या कधी आटला
आटूच शकत नाही तो पाणी एका इंजन.
रात्री.
शे
काल दुपारी गेला तेव्हाच त्या करू कळतच रे.
चालू ठेवू का आता ते इंजन?
मेला लावू काय होता.
ते म्हणत होते चालू का ठेवलाच नाही कशा इंजिन इंजिन चालू.
का? हा एका इंजनाने तर पाणी आटतं का?
कमी
नाही लागतच नाही.
नमस्कार कर.
ए बाबा चल, काय दुसरं बाय माणूस.
हे बंद कर, आवाज येतो तू बघ.
हे आवाज येतो.
होय होय.
जा तिकडे.
बंद कर तनोज.
बटन बंद करता.
बाजूर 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 बाजूर.
बंद कर, नंतर उद्या लावून भेटत.
मधलंच गाय घे पहिलो.
कसला पाणी येतं तो?
जा म्हणा चल.
काय कसला मेला तुम्ही?
पायरे मोठे होते, लांब लांब होते.
पावडे बघितलं ना नवीन.
मुन्ना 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 गेला तो.
त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट हा, कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे आहे.
अक्षय कुमार.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया?
काय जवळ तो पाय काय टाकता तो बघ ना.
माझ्या आई ह्या पोटाचे
चढतो
पायरे उंच होते.
थांब थांब, हलू नको.
ए, बोल मोबाईल.
ते कायच पकडत खाली.
गारा
गाळा काढले नव्हते की नाही मागच्या वेळी?
सांगस तो काय तू सांगस ना मागाशी काय काढलेलो हा, काढलेलो.
काढले नाही मागे.
काढल्याने होतो.
भर रे
मुन्ना, मधलं आधी भर, नंतर बाजूचं काढ.
नंतर बघितलं झर.
चालू कर आता, चालू कर.
ये येता ना.
भरला भरला, चालू करू बघ.
जा, बटन बटन दाब.
चलच भर.
बटन चालू कर.
बटन चालू. थांबा, थांब थांब, तू आधी काय करता ना करू ते.
थांब आहे, थांब थांब थांब.
थांब, तो काय ठेवता तर बघूया, थांब.
थांब रे.
हे करून दे चालू, मोटर चालू करून दे.
थांब थांब.
कर कर.
कर कर.
हे त्याका शॉक
नाही लागायचं.
नाही नाही
माका वाटतं कमल
वरती
काय
थांब थांब, वरती होऊन दे.
खड्डो मारू होतो खाली खोल.
नाही, पण पाय असा बुडून बा पाय.
पाय बुडून बघ.
मुंगळे जावते तर मोबाईल खाली.
बटनाकडे राहावा.
थंयच थांब बा.
नाही रे, नाही करंट होतो
नाही तेवढा ह्या होतो.
नाही करंट. हा, वशी करू नको.
ए, ए, पाय तुझा आई ये.
थांब, असं उचलू नको.
अशी चालू आहे, उचलू नको, महिना बंद हो, ह्या होय.
बंद होईल. आता येईल, थांब.
पादा नको.
उतरताय ना तो, उतरे ना.
खड्डो काढू नको.
आता मुन्ना गेला तो खाली.
अनुभव हा.
काय रे
डॅनीची विरोधी तेव्हा.
मरलं बिरलं असं तर बरं होतं. मरलं बिरलं बिंदास उचलणार होतो हा बहिणी.
त्या दिवशी तिथपर्यंत होतं. दोन वर्षापूर्वी पाय पाय समजायला.
नाही, ते अंदाज पायरीच्या धरतलच ना पायरी वरची, त्याच्यात खाली बरोबर पायरी असते.
कोळू बिळू मेले नाही ना?
चौकेकरांच्या.
मग शॉक नाही ते का?
कास खळतो चिकला.
चौकेकरांच्या सांगेन मी.
पाणी वाढत राहतं.
म्हणूनच तिकडे झरे सुटले, झरे सुटले का?
नको ये, नको वर यायचं.
कस
नको नको करू नको. पकड पायरी पाहिजे. हा. हा हो, बिंदास होता.
काय केलं समजाय ना काय करू.
पायरी
एवढं पाणी असताना खाली जाऊन पैसे आणू.
आहे त्याच्या हात धर. धर आता आहे त्याच्या हात धर.
येताना भारी पडतं माहिती.
हा, तू आरामात धर. पायरी गुळगुळीत असते ना, आरामात धर. बरोबर आहे तुम्ही उतर. हा?
हा, त्याचे पाय लांब असतात.
मुन्ना उंच आहे ना, त्यामुळे तो पकडतो.
सवय आहे का? पैसे भेटले. होय तर काय काढू काय होता त्याला?
हातावर आता काढू भाऊ, आता काढतो.
मग हाताबरोबर कोयते आणि
हाता भेटत तेवढं काढून कोयतो काठी बांधायचं.
गेलो खाली गेलो. हा, झाला.
काय ना, तू चिखला ढोपरा एवढं होऊन तो खाली गेलो, बाकी काय. त्याला नको नको करीत. कोयतीच दे कोयती.
तो कसलं भरलं हो लगेच परत साफ करून.
झरे भाव हे झाले.
झरे लय होत. इंजिन नको शॉक लाग.
नाही रे नाही, तसं शॉक नाही लागत. पाण्यातली मोटर आहे ना, ते शॉक तसं नाही लागत. आता त्याला चिखल चिखलच भरून मुन्ना, चिखल चिखलच भर, पाणी नंतर का. होय होय.
तेजस, हे या चिनू, ए चिनू, चप्पल काढून पाहिला हा, पाय सटका.
तू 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 दिवसभर कसं तू एवढा काय.
अजून एक बादली लावतो. नाही नाही त्याचं बरं नाही अहो.
काटेकच बांधू काय
वडू.
तुझी डेअरिंग बघा. काय उतारा कोंडा आता कोंगाल झाला म्हणून खाली जाणार.
पाय माका मी जाऊ
त्याच सांगतोय, तुझाच कोंगाल बरोबर झाला नाही तर तू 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 डेअरिंग घ्यायची हो, ऐका ऐका हेच नव्हती, गरजच नाही, तो जाणार होतो. आता तर पाया टाकत नाही म्हणून.
भरला साफ करून एकदम हो.
हा हा.
काला.
बादली एक अजून एक बादली लावू.
पाणी वाढलं लावूया.
खड्डो पाडतोय मग.
तो भीता लागत.
पाणी भरताला का रात्री होता.
मोटर मोटर ह्या कर, पाणी घेतोय मधीत.
म्हणला,
झापकन पाणी
रोहित पाठी राहा, बाटली उचलताना.
नाही नाही.
हा आधीच सांगतो. आता काम कर बंद.
मग डोरेमॉन, गावठी डोरेमॉन काय म्हणतस? हे बघ आता आमची साल्टा गेली होत. काय ता हे दे लक्ष्मी आधी एकाचे शंभर होते बघा. चला जाऊया. आमची आमची असतील एक रशी. अप्पू बाय, चल जाऊ.
आपण जोरात कर. नाजूक काय करतो प्रेमान. हा, आता कसं?
बर.
म्हणजे ती माती बिती तुका चोळीत राहू नये.
चल बस झाली रे.
रे.
अशी हात- अशी हात कर.
आपू शेठ
आणि अशी सध्या लावून ठेव म्हणजे ती गाडी
युट्यूब वर दिसणार आहेत. मग आमचा कोकण टाक. ए मुनाला सांग आमचा कोकण टाकूक. हे का माहितीच ना.
विहिरी बिरी साफ करूची असतील तर कॉन्ट्रॅक्ट द्यावा, कॉन्टॅक्ट करा. शहाऐंशी चोवीस एक्क्याण्णव झिरो तीन सात नऊ नंबर हा माझो, कळला? प्रोपरायटर मुन्ना इंदळकर, रोहित कांबळे, भावेश जाधव, रुपी अजोलकर. कोणाकही संपर्क करा, लगेच दुसऱ्या दिवशी येई काम होऊन जाणार. वीर बघून पैसे ठरवले जाणार.
बारकी विहीर असतात तर कमी.
एका मिनिटात काम होणार.
हा अप्पू काय म्हणतो?
एका मिनिटात काम होणार.
अप्पू सांग, इकडे सांग.
एका मिनिटात काम होणार.
<laughs> चला आपण भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ. रोजचा तुमका काय सांगित राहू नको, लाईक कमेंट शेअर आठवणीन करा. चला जाऊया आता, भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर. चला तो काय बघता, चला.